12 कोटी रुपयांची संपत्ती मिळणार. देवाची इच्छा आहे. पैशांचा ओघ सुरू होईल. सर्व बाजूंनी शुभ वार्ता मिळू लागतील. सिंह राशीच्या लोकांनो, आपल्या जीवनात पुढील 4 ते 5 दिवसात सुमारे 12 कोटी रुपयांची संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. हे धन तुमच्या हातात येणार असून ते तुमच्या प्रयत्नांचे फळ असेल. याशिवाय आजचा दिवस तुमच्यासाठी धार्मिक कार्यांशी जोडले जाण्यासाठी उत्तम आहे, जे तुमच्या सन्मानात वाढ करेल. तुम्हाला तुमच्या विरोधकांपासून सावध राहावे लागेल, कारण ते मित्राच्या रूपात तुमच्या जवळ येऊ शकतात आणि तुम्हाला फसवू शकतात. एखाद्या व्यवहारातून मोठा फायदा मिळण्याची शक्यता आहे, पण यशस्वी झाल्यावर गर्व करू नका. नेहमीच सहकार्याची भावना ठेवा आणि आत्मनिर्भर राहून तुमच्या कार्यात पुढे जा. आज तुम्हाला मोठ्या लोकांचे सहकार्य मिळेल आणि तुमच्या कुटुंबातील काही सदस्य काही लहान मोठ्या मागण्या करू शकतात. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस कोणत्याही अभ्यासक्रमासाठी अर्ज करण्यासाठी योग्य आहे. जर तुम्ही व्यवसायात असाल तर तुम्हाला त्यातून चांगला नफा होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही आज प्रवासाला जात असाल तर वाहन चालवताना काळजी घ्या. जोडीदाराच्या करिअरबाबत चिंता असू शकते आणि तुम्हाला कोणत्यातरी कायदेशीर प्रकरणावर कुटुंबियांशी चर्चा करावी लागू शकते. कार्यक्षेत्रात कामाचे प्रमाण जास्त असल्यामुळे मन थोडे अस्वस्थ राहू शकते, पण तुम्ही जबाबदाऱ्या उत्तमरित्या पार पाडू शकाल. आजच्या दिवसात भाग्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्ही तुमच्या जोडीदारासाठी छोटासा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करू शकता आणि कुटुंबासोबत फिरायला जाण्याची योजना आखू शकता. आरोग्य थोडे बिघडू शकते, त्यामुळे कामावर लक्ष केंद्रित करणे कठीण होऊ शकते. भागीदारीत केलेल्या व्यवसायातून चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे आणि जोडीदारासोबत वेळ घालवल्याने तुमच्या नात्यात सुधारणा होईल. त्याच्या मनातील समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करा. तुम्ही सरकारी योजनांमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करू शकता, ज्याचा तुम्हाला भविष्यात लाभ मिळू शकेल. आजचा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ आणि लाभदायक आहे, कारण तुमच्या कुंडलीत 3 शक्तिशाली योग तयार झाले आहेत. होय, तुम्ही बरोबर ऐकता आहात. पहिला योग आहे माता लक्ष्मीच्या आशीर्वादाचा, ज्यामुळे धनप्राप्तीचा योग तयार झाला आहे. दुसरा योग शनिदेवाच्या कृपेने तयार झालेला शशक योग आहे आणि तिसरा योग महादेवाच्या कृपेने तयार झालेला शिवयोग आहे. या 3 महान योगांमुळे आता तुम्हाला प्रत्येक दिशेने लाभ मिळणार आहे.
ज्या क्षेत्रात तुम्ही मेहनत कराल त्यामध्ये तुम्हाला यश आणि नफा मिळेल. सिंह राशीच्या लोकांनो, सध्या तुम्हाला मिळणारे धन आणि यश पाहून तुमच्या आसपासचे लोक तुमच्यावर जळू शकतात. त्यामुळे ते तुमच्या विरोधात कट रचू शकतात आणि तुमच्या आयुष्यात अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न करू शकतात. पण तुम्ही घाबरण्याची गरज नाही, कारण महादेवाचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे. कोणताही शत्रू किंवा संकट तुमचे काहीही वाईट करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा आणि या काळाचा पूर्ण लाभ घ्या. 72 तासांच्या आत तुमचे आराध्य दैवत तुमच्या समोर प्रकट होतील. होय, तुम्ही बरोबर ऐकता आहात. या गोष्टीची मी तुम्हाला संपूर्ण खात्री देतो. पण त्यासाठी तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित समजून घ्यावी लागेल. हे समजण्यासाठी वेळ लागू शकतो, पण जो या गोष्टीला समजेल त्याचा संपूर्ण जीवनच बदलून जाईल. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्ही अत्यंत भाग्यवान आहात, कारण आज तुम्ही ही माहिती मिळवत आहात. कदाचित देवाची इच्छा आहे की आता तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलावे, म्हणून तुम्ही हे वाचत आहात. तुम्हाला आता अजिबात चिंता करण्याची गरज नाही, कारण आता तुमच्या जीवनात एवढे धन येईल की ते सांभाळणे देखील कठीण जाईल. तुमच्या घरात पैशांचा ओघ सुरू होईल आणि तुमच्या आर्थिक समस्या कायमच्या दूर होतील. जर तुमचा व्यवसाय योग्य प्रकारे चालत नव्हता, नफा मिळत नव्हता किंवा तुम्ही कर्जात बुडालेले होतात, तर आता तुमच्या सर्व समस्या संपणार आहेत. तुम्हाला कर्जमुक्ती मिळेल, तुमचा व्यवसाय जोरात चालू लागेल आणि प्रचंड नफा मिळेल. पण त्यासाठी तुम्हाला एक छोटासा उपाय करावा लागेल. सिंह राशीच्या लोकांनो, रात्री झोपण्याच्या आधी तुम्ही तुमच्या उशाखाली किंवा गादीच्या खाली एक चांदीचा नाणे आणि 5 वेलदोड्याचे दाणे ठेवून झोपा. होय, हे अगदी खरे आहे. हे छोटेसे उपाय केल्याने तुम्हाला 72 तासांच्या आत त्याचा प्रभाव जाणवेल. यामुळे तुमच्या जीवनात मोठे चमत्कार घडू लागतील. देवी देवतांचा आशीर्वाद तुमच्यावर बरसू लागेल आणि तुम्हाला सर्व बाजूंनी शुभ वार्ता मिळू लागतील. ज्यांनी तुमच्यावर राग धरला होता किंवा तुमच्याशी बोलणे थांबवले होते, ते आता तुमच्याशी स्वतःहून बोलू लागतील. तुमचे शत्रू देखील तुमच्या समोर गुडघे टेकतील. मी तुम्हाला या गोष्टीची खात्री देतो. ब्रह्मदेवाने लिहिलेले कोणीही बदलू शकत नाही. त्यांनी तुमच्या भाग्यात जे काही लिहिले आहे ते निश्चितच पूर्ण होईल.
सिंह राशीच्या लोकांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कितीही मोठे यश मिळाले तरी कधीही कोणाचा अपमान करू नका. गरिबांची चेष्टा करू नका, कारण जो कोणी गर्व करतो आणि इतरांचा अपमान करतो त्याच्यापासून देवीदेवता दूर होतात आणि त्याचे यश त्याच्याकडून काढून घेतले जाते. त्यामुळे तो पुन्हा गरीब होतो आणि त्याचे संपूर्ण आयुष्य संघर्षमय बनते. संपूर्ण जग तुमच्या पुढे नतमस्तक होईल आणि तुम्हाला मोठी कामगिरी मिळेल. पण त्यासाठी तुम्हाला एक छोटा उपाय करावा लागेल. एका विशिष्ट गोष्टीला पाण्यात मिसळून रोज एकदा प्यावे लागेल. हे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होतील आणि तुमच्यासाठी संपत्तीचे दरवाजे उघडतील. होय, ही एक गोष्ट एवढ्या शक्तिशाली आहे की तुमच्या आर्थिक समस्या कायमच्या संपून जातील. त्यामुळे ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत भाग्यशाली ठरणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, ज्यावेळी तुम्ही शुद्ध विचार करण्यास सुरुवात केली तेव्हापासून आजपर्यंत तुम्ही तुमच्या जीवनात अनेक अडचणींचा सामना केला आहे, पण आता तो काळ संपणार आहे. आता तुम्हाला कोणत्याही समस्येची चिंता करण्याची गरज नाही, कारण तुमच्यासाठी स्वर्गाचे द्वार उघडणार आहे. लक्षात ठेवा, जेव्हा परमेश्वर तुमच्या जीवनात मोठा बदल घडवून आणतो, जेव्हा काही चमत्कार घडणार असतो, तेव्हा त्याआधी दोन महत्त्वाचे संकेत मिळतात. पण बहुतांश लोक हे संकेत ओळखू शकत नाहीत आणि म्हणून त्यांचे जीवन तसेच चालू राहते. पण आता तुम्हाला घाबरण्याची गरज नाही, कोणत्याही चिंता करण्याची आवश्यकता नाही. आता तुम्हाला पुन्हा एक मोठी संधी मिळणार आहे. तुमच्या जीवनात एक खूप मोठा बदल घडणार आहे. तुम्हाला फक्त हे दोन संकेत ओळखायचे आहेत. हे संकेत खूप सोपे आहेत, पण त्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. सिंह राशीच्या लोकांनो, जर पुढच्या 72 तासात तुम्हाला एकाच वेळी दोन साप नाचताना दिसले तर समजून घ्या की आता तुमच्या जीवनात मोठा परिवर्तन होणार आहे. हा बदल इतका प्रभावशाली असेल की तुमचे संपूर्ण नशीब बदलू शकते. पण मित्रांनो, यापूर्वी आपण पुढे जाऊ, मी तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती करतो की जर तुम्ही अजूनही या व्हिडिओला लाईक केले नसेल तर त्वरित लाईक करा आणि खालील कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, जय बाबा भोलेनाथ असे 3 वेळा अवश्य लिहा. बाबा भोलेनाथांचे विशेष आशीर्वाद तुमच्या जीवनात नेहमीच राहतील.